पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपले जो गरीब आपले मुलं आहे शाळेतले, त्यांना आपण पेन आणि कॉफी वाटप केले.
भीमरायाची आपल्या बापाची. लाखात नंबर एक आहे साऱ्या जगात वैभवशाली. लाखात नंबर एक आहे साऱ्या जगात वैभवशाली. भीमरायाची जयंती आली, आपल्या बापाची जयंती आली. भीमरायाची जयंती आली, युगंधराची जयंती आली. 14 एप्रिल हा दिवस आहे लय खास, ताठमान करून बहुजन घेतो श्वास. 14 एप्रिल हा दिवस आहे लय खास, ताठमान करून बहुजन घेतो श्वास. सण आनंदाचा माती महूची पावन झाली, सण आनंदाचा माती महूची पावन झाली. भीमरायाची जयंती आली, आपल्या बापाची जयंती आली. भीमरायाची जयंती आली, युगंधराची जयंती आली.
या आणि आमचे शिवाजी महाराज, छत्रपती आपले शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपले जो गरीब आपले मुलं आहे शाळेतले, त्यांना आपण पेन आणि कॉफी वाटप केल्या. त्यांचे आपले जो मुलं आहे त्यांच्या आम्ही लय आभारी आहे. त्यांचा उत्साह आम्ही वाढवायचं काम केलेलं आहे. पण आमचे जो दीपक मगर आहे, आमचे जो कार्यकर्ते रिपब्लिकन पक्षाचे सगळे कार्यकर्ते, जो आमचे अधिकारी आले होते, रेल्वेचे अधिकारी आले, ते सगळे आले, त्यांच्या वतीने आम्ही पुस्तक वाटप केलं. असं म्हणून आपले दोन शब्द संपवतो. जय भीम.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, महात्मा फुले यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त RPI तर्फे शरद सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाशजी तायडे, विजू आयरे, विजय सोनवणे, मोरे या सर्व RPI जिल्हा नेत्यांनी लहान मुलांसाठी, पहिली ते सातवी मुलांसाठी, रेल्वे नॉर्थ कॉलनी या मुलांसाठी एक उत्कृष्ट कार्य केलं.
दिलीप मोरे.
त्यांना गरीब मुलांना वह्या वाटप, पेन वाटप, मोठमोठे रेल्वेचे अधिकारी आलते आणि हा कार्यक्रम यांनी इतक्या मेहनतीने घडवून आणला. यांचे खूप खूप आभार आहे. शाळेतर्फे, नॉर्थ कॉलनीतर्फे मी अध्यक्ष रेल्वे नॉर्थ कॉलनी त्यांचे खूप आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आज रोजी माननीय शरद भाऊ सोनवणे, उपाध्यक्ष RPI Athawale गट यांच्यातर्फे शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज तसेच महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त, यांच्या तिघांच्या संयुक्त जयंतीनिमित्त रेल्वे नॉर्थ कॉलनी विद्या मंदिर शाळेत विद्यार्थ्यांना शालेय स्टेशनरी जसं वह्या, पेनचे वाटप करण्यात आलं. त्यानिमित्तानं मी शाळेचे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि मुख्याध्यापक यांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो.
आज उगवला, आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, आज उगवला समतेचा दिसदारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी. त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी, त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. दुश्मन देवर.
खाक होऊन जाय. इकडे तिकडे बघू नको बाप भीमराव हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा हाय. पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
HK style, HK style.
भारत भू सजवेल माझा भीमराव आंबेडकर, अहो तो भीमराव आंबेडकर. पिवळा पीतांबर, त्यात लोकशाहीची जर, त्यात लोकशाहीची जर. सुंदरच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, सुंदरच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. आज उगवला, आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, आज उगवला समतेचा दिसदारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी. दान शिकवली शिकवली जगाला दुनियादारी, दान शिकवली शिकवली जगाला दुनियादारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात.
तू भारी.
रान मांगाच हे जगाव, भीमाच्या चरणी लागाव. झेंडा निळा
जोडा पिवळाची,
झेंडा निळा जोडा पिवळ्याची, सोन्या रंगाचा झेंडा लागाव. रान मांगाच हे जगाव, भीमाच्या चरणी लागाव.
रान मांगाचं हे जागाव, भीमाच्या चरणी लागाव.
लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
HK style, HK style.
गाजत या जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून. मन माझ गेलंय आनंदून, अग मन माझ गेलंय आनंदून, माझा भीम ध्यास पाहून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. अग हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत
देई, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई.
कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन खुलं व माय. कुणी नाही केलं भलं व माय, मग दिल्लीचं दालन खुलं व माय.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग दिल्लीत भाषण देई.
रुकना अब नहीं, झुकना अब नहीं, इतिहास कर नया। शेर सा निकल सारे रुख बदल, दिखला जोश नया। साथ चलो साथ है बुद्ध की राहें, डट के चलो मंजिलें खोले बाहें। साथ चलो साथ है बुद्ध की राहें, डट के चलो मंजिलें खोले बाहें। जय भीम क्रांति का नारा है, जय भीम दुनिया में न्यारा है, जय भीम सबका सहारा है, जय भीम जहाँ से भी प्यारा है, जय भीम क्रांति का नारा है, जय भीम दुनिया में न्यारा है, जय भीम सबका सहारा है।
जाफारू बाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जाफारू बाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. गाजता या जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. सेनान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून. मन माझ गेलंय आनंदून, अग मन माझ गेलंय आनंदून, माझा भीम यात पाहून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून. अग हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून.
झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. चांदीचं ताट आणि सोन्याचा घास, भीमामुळे आम्ही घेतो श्वास. माझ्या भीमाची सरबत कधी कोणाला येणार नाही. माझ्या बापाची सरबत कधी कोणाला येणार नाही.
HK style.
झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. झालं सोनं या जीवनाचं, केली भीमान एकच सई. साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल. घडणार नाही असं घडून आणलं, महिलाच दुःख माझ्या भीमान जाणलं. गेलो तुमच्या वाट्यात चुल आणि मूल.
HK style. HK style.
साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा भीमराव पॉवरफुल.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, हे तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं. गाजत या जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या पोटून. मन माझ गेलंय आनंदून, अग मन माझ गेलंय आनंदून, माझा भीम यात पाहून.
हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटो. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या photo.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.